माननीय खासदार श्री धनंजय महाडिक साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वाढदिवस जनसेवकाचा, आपल्या माणसाचा, आदर्श खासदाराचा, समाजकार्यप्रती एकनिष्ठ, विकासप्रती कर्तव्यदक्ष आपला माणूस. शुभेच्छुक Bhima builders and developers, Quest infra, high steel developers.
तर आता आपण कोल्हापूर चित्रनगरी या ठिकाणी आहोत. तर या ठिकाणी आई तुळजाभवानी या मालिकेचं शूटिंग सध्या चालू आहे आणि याच मालिकेचा आता शंभर भाग यशस्वीपणे पूर्ण झाले आहेत. आपल्यासोबत निर्माते आणि कलाकार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया की हा यशस्वी प्रवास नक्की कसा होता आणि त्यातून काय अनुभव मिळाला. अं, काय सांगाल सर, एकंदरीतच या सिरियलची निर्माते तुम्ही आहात, अनुभव कसा आहे, प्रवास कसा आहे? शंभर एपिसोड यशस्वीपणे पूर्ण झाला आहे आपला.
शंभर एपिसोडचा टप्पा पार पडलेला आहे, सगळ्यांच्या मदतीनं पार पडलेला टप्पा आहे हा. आणि टप्पे महत्वाचेच असतात ना आयुष्यामध्ये आपल्याला प्रत्येक ह्याच्यामध्ये, की एक दहावीचा टप्पा असतो, बारावीचा टप्पा असतो, ग्रॅज्युएशनचा टप्पा असतो, पोस्ट ग्रॅज्युएशनचा. त्याच पद्धतीने आता हा शंभराचा टप्पा आहे. आता आम्ही दहावी पास झालेलो आहोत, परत बारावीमध्ये जाऊ, अडीचशेचा होईल, पाचशेचा होईल, हजारचा टप्पा होईल. आणि कुठलीही कलाकृती लोकांना आवडणं आणि ती यशस्वीरित्या लोकांपर्यंत पोचणं ही प्रत्येक क्रिएटरसाठी ना फारच आनंदाची गोष्ट असते. आणि कलर्स मराठी ठामपणाने आणि अत्यंत भक्कमपणाने शोच्या पाठीमागे उभं राहिलेले, जे आमच्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.
एकंदरीतच हे सिरियलचं शूटिंग चालू करताना किंवा आतापर्यंत तुम्ही अ, काय अप्स डाऊन्स आले असतील अ, त्याबद्दल काय सांगता किंवा अशा आठवणी कोणत्या असतील काय तुमच्याकडे?
आठवणी खूप साऱ्या आहेत, म्हणजे खूपच धम्माल केली वगैरे आम्ही असं नाही म्हणणार मी, कारण हे काम आहे आणि त्या आठवणी नंतर गंमत होतात. त्यावेळेला काम करताना त्या ब- त्रासदायकच असतं. म्हणजे मला अगदी म्हणजे मला आठवतं की इथे शूट जेव्हापासून चालू केलं तेव्हापासून, आणि आम्ही एक्सटेरियरला शूट लावलं होतं तेव्हापासून, म्हणजे संततधार होती पावसाची. आणि एक दिवशी रात्री मला असं आठवतं आहे की एपिसोड जायचा होता आणि संपूर्ण एरियातली लाईट गेलेली होती, पूर्ण एरियातली. तर आमचं एडिटर पासून सगळी लोक कपाळाला हात लावून बसलेली होती की आता काय करायचं, आता काय करायचं, आता काय करायचं. तरी ब- आपल्या कोल्हापुरातले जे लाईट बॉईज आहेत, मग अत्यंत प्रामाणिक आणि छान काम करणारी मुलं, त्यांनी बिचाऱ्यांनी पावसातून जाऊन ते कनेक्शन चालू करायचं जीवावरती खेळून प्रयत्न केला, पण ती मेन एरियातच लाईट नव्हती कुठेही. मग त्यांनी मीनवाईल तोपर्यंत जनरेटर चालू केला, मग त्याच्यात तरी नेट नाही. मग आमच्यातला एक माणूस रात्री एक वाजता उठला, ज्यांनी जाऊन अं, नाक्यावरनं जाऊन गाडी पकडली, ते एपिसोड घेतले आणि मुंबईला जाऊन सबमिट केले. आणि मला असं वाटतं की ते आई तुळजाभवानीचा आशीर्वाद होता म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मग अडचणी आल्या तरी मार्गही तीच दाखवते सध्या.
आताच तुम्ही शंभर एपिसोड पूर्ण झाल्याबद्दल केक कटिंग झालं आणि हो. तुमची सर्व टीम इथं उपस्थित होती, तो आनंद सगळ्या जे टीम मध्ये दिसत होता, तो मोमेंट कसा वाटतो?
चांगला वाटतो. आनंदाचा मुवमेंट हा चांगलाच असतो ना मुवमेंट सगळ्यांना. दुःखाचा मुवमेंट असेल तर ते कदाचित वाईट वाटू शकतं आपल्याला सगळं, पण आनंदाचा मुवमेंट आहे, सगळ्यांना आनंद वाटतो आहे आणि एनर्जी नसते.
एक टप्पा, मी मगाशी तुला म्हटलं ना, टप्प्यांची आहे ना ती एनर्जी आहे की प्रत्येकाला ना आपण काम करतो आहोत ते पोचतं आहे आणि त्याचं अप्रिसिएशन मिळतं आहे ना, तर हे फार छान असतं. म्हणजे प्रत्येक कलाकारासाठी म्हण किंवा काम करणारे, म्हणजे अगदी स्पॉट बॉय पासून ते अगदी कुठलाही घे की अगदी काय पूजा आहे की आता ह्या सिरियलची लीड करते, अभिजित आहे हे लीड, तर ह्यांच्यापर्यंत सगळ्या लोकांसाठी हा आनंदाचा क्षण असतो.
आपण कला मेन कलाकारांकडून जाऊया. काय सांगताय यामध्ये सिरियलमध्ये महादेवाचं जे काही तुम्ही साकार करताय, अ, काय अनुभव वाटतं? कारण शंभर एपिसोड पूर्ण झाले आहेत, अ, अनुभव कसा आहे?
तर मला असं वाटतं सुरुवातीलाच ना, पहिल्या दिवशी ज्या दिवशी मी कोल्हापूरमध्ये आलो तेव्हापासून आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. त्याचं कारण का तुम्हाला सांगतो एक किस्सा. ज्या दिवशी आम्ही आलो, एक दिवस आधी आलो आम्ही, दुसऱ्या दिवशी शूट होता आणि आम्ही काही नव्हतं करायला म्हणून आम्ही महालक्ष्मी मंदिरात जाऊन आलो आणि बसलो होतो खाली. बरं, ज्या एरियामध्ये आम्ही राहतो तो एकदम शांत एरिया आहे, मग तिथे म्हणजे कुत्रं पण फिरकत नाही, एवढा शांत एरिया. आणि त्या एरियामध्ये अचानक एक बाई आली आणि म्हणाली की तुळजापूरहून आले, काहीतरी दीक्षा वाढ. आणि आमच्या अंगावर काटा आला, कारण आमची उद्यापासून सिरियल सुरू होणार आणि एक बाई येते आणि ती म्हणते की काहीतरी दीक्षा वाढ. तिच्या हातामध्ये ती परडी होती आणि त्याच्यामध्ये तुळजाभवानीचा मूर्ती होती. तर ते खूप अंगावर येण्यासारखं होतं. आणि तेव्हाच असं वाटलं की नाही बास, आता देवीचा आशीर्वाद मिळाला, आता कुठेही थांबायचं नाही. आणि आमचे प्रोड्युसर्स असतील, चॅनल्स असेल, एवढं आमच्या खंबीरपणे पाठीशी होते की हा शंभर एपिसोडचा टप्पा आम्ही छानरित्या पार केलाय. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की कलाकार म्हणून प्रत्येक सेटवर आपण काम करत असतो. प्रोड्युसर्स येतात, ते बघतात, लक्ष देतात, सगळं मॅनेजमेंट करतात आणि निघून जातात. पण इथे जरा वेगळं आहे. आमचे जे दोन प्रोड्युसर्स आहेत, शशांक सर असतील आणि मकरंद सर असतील, ते कलाकार म्हणून एवढे मोठे आहेत की त्यांच्याकडून किती घ्यावं आणि किती नाही असं होतं. कारण शशांक सर पण येतात, बारीक सारीक अभिनयाच्या गोष्टी असतील त्या सांगितल्या जातात. कारण भले प्रोजेक्ट केलेले असले तरी जे बारकावे आहेत ते शशांक सर सांगतात. मकरंद सर दिग्दर्शनाच्या दृष्टीने ज्या गोष्टी आहेत त्या सांगितल्या जातात. प्रत्येक सीन कन्सिव्ह करताना मग त्याची मुवमेंट असेल तर हे अभिनेता म्हणून माझ्यासाठी खूप मला प्रगल्भ करण्यासारखं आहे आणि उत्तरोत्तर मी प्रगल्भ होतो त्या दृष्टिकोनातून. त्यामुळे मी या दोघांचे खूप आभार मानतो की ते फक्त आमचे प्रोड्युसर्स नाही आहेत, तर एक कलिग प्रमाणे काम करून आम्हाला खूप देवाणघेवाण करून छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला सांगत असतात आणि त्यामुळे खूप शिकण्यासारखं आहे मुळात. म्हणजे कामाचा भाग वगळता शिकण्यासारखं खूप जास्त मिळतं, त्याचा खूप आनंद आहे.
आता तुम्ही महादेवाचं रूप साकारले आहात, अ, त्याला शोभण्यासारखं तुमचं रूप आहेच. हे डाएट मेंटेन वगैरे तुम्ही कसं करता, यामध्ये काय अडचणी येतात काय तुम्हाला?
नाही, अडचण असं नाही. एक तर म्हणजे इथे फायदा काय होतो ते मी तुम्हाला सांगतो. मुंबईमध्ये असल्यावर तर शूट असतं मढमध्ये, आपण राहत असतो ठाणे या परिसरात. मग ठाणेवरून मढ जायचं ते दोन तीन तासांचा प्रवास होतो. त्या मग अपडाऊन मध्ये म्हणजे तीन चार सहा तास त्याच्यात जातात आणि मग त्याच्यानंतर काय बारा तेरा तास शूटिंग असतं आणि त्या शूटिंग मध्ये मग खूप हेक्टिक होतं आणि मग जरा होतं. आता जिथे मी राहतो त्याच्या बाजूला जिम आहे, त्यामुळे मी सकाळी जरी शूट असलं तर जिमला जाऊन इथे येतो.
आणि आमचं शूट कधी असं जास्त स्ट्रेच करत नाही, ते बारा तास तेरा तास त्याच्या जवळपासच चालतं, असं कंटिन्यू सोळा सात सतरा तास अठरा तास असं जास्ती करत नाही, त्यामुळे ब- तसा काही परिणाम होत नाही.
बर. अं, काय सांगतेस एकंदरीत शंभर एपिसोड पूर्ण झालेत आणि या या सिरियलचा मेन भाग तू आहे, एक अ, चेहराच म्हणलं तरी काय चुकणार नाही. काय वाटतंय, काय अनुभव आहे?
खूप छान वाटतंय. पहिला दिवस आणि आज आजचा दिवस प्रचंड फरक आहे ह्यामध्ये, कारण ज्या पद्धतीने आम्ही काम करतोय, खूप म्हणजे सपोर्ट देणं, सगळे म्हणजे इकडचे जेवढे पण सगळे क्रू मेंबर्स आहेत, शशांक सर, मकरंद सर, सगळे एवढे सपोर्टिव्ह आहेत, एवढे सपोर्टिव्ह आहेत की वाटत नाही की मी काम करतेय.
हा.
असं वाटतंय की जस्ट स्क्रिप्ट दिली, आम्ही वाचलो, गॉन, असं इझिली होते.
म्हणजे इझिली होत चाललंय सगळं.
म्हणजे असं कठीण आहे वगैरे असं नाही. खूप म्हणजे खूप सपोर्टिव्ह आहेत सगळेजण.
बर, आता शंभर एपिसोड पूर्ण झाले आहेत, अ, सगळे जण तुझं अभिनंदन देखील करत असतील आणि पहिलाच हा तुझा ट्रायल असेल आणि तो सक्सेस झाला आहे, ह्याच्याबद्दल काय वाटतं?
खूप छान वाटतंय, म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहेत एवढं छान वाटतंय, कारण की अं, तुळजाभवानी ही मालिका साकारणं खूप मोठी गोष्ट आणि खूप जबाबदारीची गोष्ट आहे. त्यामुळे दडपण तर यायचंच आहे, जसं मी सुरुवातीला पण तुम्हाला बोललेले. पण अं, आई तुळजाभवानीचा एवढा आशीर्वाद आहे, ती एवढी पाठीशी आहे की हे सगळं एकदम स्मूथली ती ती चालवून दिलं आम्हाला, म्हणून खूप छान वाटतंय.
खरं तर अ, मगाशी श- शशांक सर म्हणालेच की हा पहिला टप्पा दहावी बारावीचा टप्पा जसा असतो तसं, म्हणजे ह्या शंभर मार्काच्या एक्झाम मध्ये शंभर मार्क मिळाले असा आनंद सध्या दिसत आहे सगळ्यांच्या चेहऱ्यावर.
हो, सगळ्यांच्या चेहऱ्यावरच ते दिसतंय, कारण की आम्ही अख्खा दिवस बारा बारा तेरा तेरा तास आम्ही शूट करतोय आणि आज सगळ्यांच्या फेसवरती ते दिसतंय, तो आनंद दिसतोय की सक्सेसफुल झाले शंभर एपिसोड. खूप छान वाटतंय.
ठीक आहे, धन्यवाद. आताच आपल्यासोबत अ, या कलर्स मराठी सिरियल आई तुळजाभवानी या मालिकेचे अ, निर्माते आणि क- म्हणजे जे मेन कलाकार आहेत ते होते. खरं तर ह्या सिरियलचे शंभर भाग पूर्ण झालेत आणि जो काही तो आनंद आहे ह्या सर्व टीमवर दिसतच आहे आणि यापुढे देखील अ, त्यांचे असेच हजार भाग पाचशे भाग पूर्ण व्हावे अशी आम्ही शुभेच्छा देतो. कॅमेरामॅन आज अत्तरसह अमृता पवार, MAZA MAHARASHTRA NEWS, कोल्हापूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.